जे काही प्रपोजल होतं बसमधलं, तेव्हा तुम्ही त्यांना अहो म्हणायचात. सो अहो ते अवीचा प्रवास कसा झाला? पोहोचलो.
लग्न झालं आणि अभि झाला
अहो हे
अवी झाला.
तो. <laughs>
अहो ते एवढ्यासाठी होतं की एकतर म्हणजे मी ह्या क्षेत्रात येण्याआधी तो क्षेत्रात होता आणि माझी त्याची पहिली ओळख टीव्हीवर, म्हणजे टीव्हीवर त्याची serial चालू होती आणि मी
<laughs> हं. हं.
बेदोणे तीन.
बेदुणे तीन नावाची, आणि मी ती बघायचे. ज्या वेळेला मी त्याला पहिल्यांदा भेटले तेव्हा मला झालं की ओ ही टीव्हीत काम करणार आहे वगैरे, आणि मग आता काम करतोय आपण, त्यामुळे अहो जाओ हेच होतं.
हां. <chuckles> हं.
आणि तसंही तो म्हणाला की आठ वर्षाचं अंतर आहे, त्यामुळे ते ती एक गॅप होतीच.
आठ वर्ष डिफरन्स.
त्यामुळे अहो म्हणणंच मला. आणि शरद वगैरे कसा की एकतर त्याचं काम असं मी टीव्हीवर पाहिलं नव्हतं, त्यामुळे तो मला वाटायचं की आता नाटकात आत्ता आत्ताच आपण एकत्र काम करतोय, पहिलंच काम.
हं. <chuckles> <laughs> त्यामुळे त्यांना अहो नाही.
हा, त्यामुळे तो मला असा, तो किंवा एकनाथ असा मला माझ्या झोनचे वाटायचे.
हं.
आणि ह्याला मी बघितलं होतं ना, ह्याला मी टीव्हीत बघितलं होतं किंवा ॲड फिल्म, ती अमृत अमृत मलमची एक ॲड यायची तेव्हा, त्याच्यात बघितलं होतं.
हं.
तो मी असं की बापरे, आणि बीएसटीत सर्व्हिसला वगैरे <laughs> खूपच एक अंतर आहे असं वाटून मी अहो जाऊ म्हणायचे.
हं. हं.
म्हणजे ज्यावेळेला आमचं बोलणं झालं त्यानंतर ते हळूहळू अवीमध्ये कन्वर्ट झालं.
कन्व्हर्ट झालं.
म्हणजे पण
किती वेळ लागला त्याला? खूप महिने गेले?
तसंही आठवत नाही मला की तो कधी मी कन्वर्ट झाले अविना अहो टू अवी,
नाही.
हं.
पण झालंच म्हणजे ते असं पटकन.
झालं. पण मगाशी अ, सर म्हणालेत, की तुम्ही त्यांना पुढे येऊन सांगितलं, की माझा ठाम आहे, माझं ठरलंय, तू तुझं ठरव. तो ठामपणा काय होता? म्हणजे मित्र म्हणून पण तुम्हाला कोणते गुण आवडले होते का? का ते कोण कोणते गुण होते?
नाही असं काही मला सांगता येणार नाही, कारण गुणपेक्षा आमची भांडणच जास्त व्हायची तेव्हा <laughs> तेव्हा पण तेव्हा पण पण एक आपला आतला आवाज असतो ना की आपल्याला जाणवत असतं की अरे काहीतरी आहे, हा या माणसाबरोबर मी आयुष्य घालवू शकते किंवा मला हा आवडतोय.
तो ठामपणा कशातून आला होता? हं.
आणि मग सिमिलर मला त्याच्याकडूनही ज्या वेळेला जाणवायला लागलं की अरे ह्याच्याकडून पण सॉफ्ट कॉर्नर आहे कुठेतरी.
हं.
आणि ज्या वेळेला मी बोलले तेव्हा असं झालं की मी डोंबिवलीला राहायला होते, प्रयोग संपल्यानंतर आमची भेटही तशी झाली नसती. मग माझं असं झालं की एक बोलून आपल्याला जे वाटतं ते आपण बोललं पाहिजे, मग ते तो हो म्हणेल नाही म्हणेल किंवा काही, पण असं नको व्हायला की काही वर्षांनंतर मला वाटलं की अरे मी बोललेच नाही, मी बोलले असते तर कदाचित झालं असतं का, ही हुरहुर नको लागायला.
हं.
आणि हा सगळ्याच दृष्टी म्हणजे मला ओव्हरऑल बघितलं तर तो रिस्पॉन्सिबल होता, रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या त्याच्याकडे खूप. तो सगळ्यांचा विचार करणारा होता, स्वतःच्या पायावर उभा होता, तो काळजी घेणारा होता, तो एक्स्ट्रीम लेवलला समोरच्याची काळजी घेतो. तर हे सगळं मला असं वाटलं की ह्या माणसाबरोबर मी आयुष्य काढू शकते, म्हणजे हा माणूस करेक्ट आहे माझ्यासाठी, अंतर आहे.
मग मी त्याला म्हटलं, की मला मला वाटतंय हे असं, मला हे, हे वाटतंय. तेव्हा त्याने मला सांगितलं होतं, की जसं तो म्हणाला, की विचार कर तू, अजून कोणीतरी तुला चांगलं मिळू शकेल किंवा अजून तुझं शिक्षण पूर्ण व्हायचंय. तर मी म्हटलं, की माझा झालाय विचार, आता तुम्ही मला सांगा, म्हणजे मी थांबायचंय
हं.
हं.
की तुम्हाला अ, म्हणजे नाहीच अ, करायचंय, हो म्हणायचंच नाहीये.
हं.
तर ते हो होतंच त्याचं त्याच्याकडून पण आणि मग ते झालं. म्हणजे मला असं नाही सांगता येणार, की हा पर्टिक्युलर गुण आवडला किंवा ही गोष्ट आवडली असं नाही सांगता येणार.
हं, हं.
कारण तेव्हा पण आमचे वादावाद व्हायचे, रुसवे-फुगवे व्हायचे. म्हणजे हा कधी-कधी बोलायचाच नाही माझ्याशी. मला कळायचं नाही का नाही बोलत आहे, काय झालंय? आणि माझ्याकडनं काहीतरी असं छोटं-मोठं घडलेलं असायचं, की ज्याची जे अजाणतेपणी झालेलं असायचं आणि मला कळायचंच नाही. तर तेव्हापासून ते अ, म्हणजे असं सगळ्याच गोष्टीत अरे वाह! तू काय म्हणतोस तसंच मला म्हणायचं, असा हा झोन कधीच नव्हता आमचा.
<chuckles> जातात.
पण तरी सुद्धा अ, ती केमिस्ट्री खूप अ, गोड होती आणि जी आहे अजून टचवूड टिकून आहे.
हं.
नाही म्हणजे आता तू बघितलंस ना, तू खूप छान प्रश्न विचारलास, बरोबर ना, की की काय असं वाटलं की तो ठामपणा काय, त्याला कारण काय होते?
बरोबर. हं.
आत्ताच्या ह्याच्यात आत्ताच्या ह्याच्यात म्हणण्यापेक्षा जनरली विचार भौतिक गोष्टींचाच केला जातो, बरोबर ना, की तो कुठे नोकरीला आहे, मग नोकरीला ठीक आहे असेल त्या ह्याच्यामध्ये, पण काय कुठल्या पोस्टला आहे, काय पगार किती आहे, काय वगैरे, किंवा त्याचं घर आहे का, त्याचं काय आहे, मग कसं घर आहे, किती माणसं आहेत, काय, ह्या सगळ्या गोष्टी की ज्याचा खरं तर आपल्या पर्सनल वैयक्तिक ह्याच्याशी काही तसा फारसा संबंध नसतो.
हं. एक्झॅक्टली.
ते सगळं तुमच्या लग्नानंतर किंवा तुम्ही एकत्र आल्यानंतर तुम्ही दोघांनी मिळून ते भौतिक जग उभं करायचं असतं, बरोबर ना.
करू शकता.
दोन वेगळी जगं एक एकत्र येतात, जगणी वेग वेगळी, दोन वेगळी आयुष्य एकत्र येतात आणि त्यांनी एक वेगळं काहीतरी आयुष्य तयार होतं, एक जगण्याचा प्रवाह तयार होतो. तर तो प्रवाह तयार करण्यासाठी तुम्हाला भौतिक गोष्टींपेक्षा मी तेच म्हणतो परत परत की तुम्ही भावनिक दृष्टीने तुम्ही एकत्र कशा पद्धतीने राहता, जगता, वागता, बोलता, ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा समोरच्याचा सूर चढला, स्वर चढला, तर मीही त्याच स्वरात जाऊन बोलणं हे मला असं वाटतं की फक्त नाटक ज्या वेळेला करतो किंवा ते करतो त्यावेळेला ठीक असतं, पण वैयक्तिक आयुष्यामध्ये तुम्हाला खूप एकमेकांचे सूर स्वर सांभाळून तुम्हाला जगायचं असतं आणि वागायचं असतं.
<chuckles> नाहीच. मस्त.
ते एकदा कळलं तुम्हाला की काय.
<chuckles>